माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे.
माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे.
माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे.
माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे.
माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे.
माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे.
माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे. माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे. भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याविषयीच्या कल्पना या सगळ्यांचं ओझं मी आता पाठीवरनं उतरवून ठेवत आहे. त्यातल्या ज्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आणि आनंददायक आहेत, तेवढ्याच मी निवडत आहे.